नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची सगळ्यात मोठी बातमी, अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारने दोन मजुरांना चिरडलं, त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे आणि घटनास्थळावरील व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली. काल शुक्रवारी सत्तावीस डिसेंबरला घडलेल्या या घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू देखील झाला आहे. उर्मिला कोठारे शूटिंग संपवून घरी परतत होती, त्यावेळी तिच्या कारचा अपघात झाला. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. कारने दोन मजुरांना उडवलं, त्यापैकी एकाचा मृत्यू झाला असून दुसरा मजूर गंभीर जखमी आहे. या अपघातात उर्मिला आणि तिचा ड्रायव्हर देखील जखमी झाल्याचं समजले. या प्रकरणी समतानगर पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अपघात झाल्यावर गाडीतील एअर बॅग्स वेळीच उघडल्याने उर्मिलाचा जीव वाचला. तिच्या गाडीचं नुकसान झालं आहे. I A N S ने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये कारचा चेंदामेंदा झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. उर्मिला कोठारे ही एक प्रसिद्ध marathi अभिनेत्री असून दुनियादारी, शुभमंगल सावधान, ती सध्या काय करते या चित्रपटांमध्ये तिने काम देखील केलं आहे. ती महेश कोठारे यांची सून असून आदिनाथ कोठारे यांची पत्नी आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.